जय जिजाऊ, जय जिजाऊ. आता सरळ लाईनी करून आपण तुमच्या आई वडील जे करायला तर काय म्हणालो मी, जसं शिवाजी महाराजांच्या आई वडिलांना वाटत होतं की आपला राजा मोठा झाला पाहिजे, बरोबर आहे, आणि लोकांच्या कामाला, जनतेच्या कामाला, हा, आणि ह्या गुलामीतून बाहेर काढता आलं पाहिजे, ही जी महत्वाकांक्षा होती, ज्या प्रकारचं शिक्षण आई वडिलांना दिलं ऐका, त्याच प्रकारचा तुमच्यावरचे संस्कार चालू आहेत. म्हणजे तुम्हाला नेमकं जसं शिवाजी महाराजांनी त्या गोष्टी सगळ्या पुरेपूर फायदा करून घेतले, राजे झाले. हा साडेतीनशे चारशे वर्षानंतर शिवाजी महाराज सगळ्या प्रत्येकाचं तोंडात नाव आहे, बरोबर आहे. आज आपण आलो आहोत नांदेडच्या जिजाऊ सृष्टीमध्ये, बरोबर आहे. जिजाऊ सृष्टीचा कार्यक्रम खरा तर सिंदखेड सिंदखेड जिल्हा बुलढाण्यामध्ये प्रचंड मोठा होतो, बरोबर आहे. सिंदखेडला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी तुम्हाला सकाळी सांगितलं मी जन्म झाला. कधी झाला? लक्ष इकडे द्या. पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजाचा जन्म झाला. त्यांच्या वडील वडिलांचे नाव काय होते? काय होते? लखुजी राजे होते. तर आईचे नाव काय होते सांगा बरं? म्हाळसाबाई आईचे नाव होतं, बरोबर आहे. आणि दोघंही लखुजी राजे आणि म्हाळसाबाई दोघंही दूरदृष्टी होते, पराक्रमी सरदार होते लखुजी राजे, आणि प्रचंड मोठं घराणं होते. आणि मोठं घराणं होतं. आणि फलटणचे निंबाळकर हे जिजाऊचे आजोळ होतं, म्हणजे जिजाऊ मासाहेबांचं आजोळ हे निम फलटणचे निंबाळकर म्हणतात, बरोबर आहे. येरूळचे भोसले, फलटणचे निंबाळकर, आणि निंबाळकर घराणं जे होतं फलटणचं ते जिजाऊ मासाहेबांचं काय होतं? आजोळ होतं. आणि आई वडील अत्यंत दूरदृष्टी होते, अत्यंत हुशार होते, आणि मुलगी देखील मुलाप्रमाणे कर्तृत्ववान असते हे त्यांचं आई वडिलांचं धोरण होतं. आणि जिजाऊ मासाहेब ज्यावेळेस जन्माला आल्या त्यावेळेस प्रचंड मोठी म्हणजे हे झालं, त्याला आनंद झाला, उत्सव साजरा झाला, साखरवाट, हे दान धर्म कर, ह्या सगळ्या गोष्टी जिजाऊच्या जन्माच्या निमित्तानं केल्या. आणि जिजाऊंनी देखील तीन तीन छत्रपती घडवले, बरोबर आहे की नाही? हा, एकंदरीत आपल्याला दिसलं का पाळणा? बघितलं काय सगळं बघितलं? जय जिजाऊ. काय म्हणलो मी, हे जे दिसाले तर जिजाऊंचे बालपण आणि शिक्षण, बरोबर आहे. बालवयामध्ये शिक्षण दिलं जातं, बरोबर आहे. जसं आज तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी नांदेड सारख्या ठिकाणी टाकले, त्याच प्रकारे जिजाऊंना देखील शिक्षण दिलं पाहिजे. त्यावेळेस त्यांना शिक्षण कोणतं दिलं? युद्धकला, राजनीतीचे शिक्षण दिलं. युद्धकला, कारण की त्यावेळेस जिजाऊंचं घराणं घराणं जे होतं हे म्हणजे राजघराणं होतं, बरोबर आहे. हा, लखुजीराजे फार मोठे पराक्रमी सरदार होते. आणि मग आपल्या मुलीला देखील शिक्षण दिलं. त्यासोबत जिजाऊंना दत्ताजी, असलोजी आणि रघुजी आणि बहादूरजी असे चार भाऊ होते. किती भाऊ होते? नाव काय काय होते?
हम्म. हा, रघुजी आणि बहादूरजी असे चार भाऊ होते. त्यांनी जिजाऊंना मुलाप्रमाणेच दांडपट्टा फिरवणे असेल, अजून काय दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे आणि घोड्यावर बसणे आणि अशा वेगवेगळ्या लढाया करणे, पोहणे, अशा वेगवेगळ्या चर्चेमध्ये सहभागी होणे, अशा सर्व प्रकारचं शिक्षण दिलं, बरोबर आहे. आणि मला सांगा, आई वडिलांनी शिक्षण दिल्यानंतर जिजाऊंनी किती मोठं कार्य केलं हो? हा, आज जगाला हेवा वाटावा, प्रत्येक आईला वाटतं की शिवरायांसारखं माझ्या पोरगं मला मला पाहिजे. होत्या जिजाऊ म्हणून झाला शिवा, बरोबर आहे नाही? आणि एकंदरीत ह्या जिजाऊ मासाहेबांनी तीन तीन छत्रपती घडवले. अगोदर साडेतीनशे वर्षाची गुलामगिरी होती, बरोबर. अगोदर साडेतीनशे वर्षाची काय होती? गुलामगिरी होती. आणि गुलामगिरी पासून मुक्त करण्याचं काम कोणी केलं? जिजाऊंनी केलं. जिजाऊंनी शिवरायांना त्या प्रकारचं शिक्षण दिलं, म्हणून आज स्वराज्य निर्माण झालं आणि या सगळ्या गोष्टी झाल्या. होय, कळालं तुम्हाला? बघितला फोटो? हे शहाजीराजे भोसले आहेत. कोण आहे तो? इकडे कोण आहेत? जिजाऊ मासाहेब आहेत. कोण आहेत? जिजाऊ मासाहेब आहेत. लखोजीराजे आणि मालोजीराजे हे दोघं नामवंत सरदार होते. कोण होते? हे दोघंही काय होते? नामवंत सरदार होते, पराक्रमी होते. काय? आणि या दोघांचा काय झालं? जिजाऊंचा आणि शहाजीराजेंचा काय झाला? विवाह झाला. आणि दोघंही स्वराज्य संकल्पक होते, बरोबर आहे. त्या दोघांची संकल्पना होती किंवा स्वराज्य निर्माण करायचं. आणि मग ती संकल्पना कोणाच्या माध्यमातून पूर्ण करून घेतली? ती शिवाजी महाराजांच्या. हा, बघितलं हे सगळं? काय हे जे आपण चित्र पाहतोय, बरोबर? लक्ष इकडे सगळ्याचा नगद बर हे बरोबर घेऊन घ्या. जिजाऊंची महत्वाकांक्षा काय होती? तुम्हाला मी काय सांगितलं की साडेतीनशे वर्षापासून काय होती? गुलामगिरी होती. काय होती? प्रचंड गुलामगिरी होती, बरोबर आहे. निजामशाह, आदिलशाह, हा, आणि हे जे काही शाया होत्या, हा, मोगल, ह्या सगळ्यांचे काय करायचे? मराठा अनेक सरदार होते. त्याच्यामध्ये भोसले होते, निंबाळकर होते, घोरपडे होते, माने होते, शिंदे होते, पाटणकर होते, असे बक्कळ जण होते. परंतु सगळ्यांची यांची चाकरी करण्यामध्ये आपली काय करायची धन्यता मानायची. आमच्याकडे एवढा प्रांत, आमच्याकडे हे, जसं आता पुणे चाकण सोपे ज्यावेळेस दिलं होतं तशा प्रकारचे एवढं हे एवढं हे एवढं, औरंगाबाद साईड तुमच्याकडं, ही साईड तुमच्याकडं, हे जिल्हा तुमच्याकडं, अशा प्रकारच्यामध्ये हे मराठा शूरवीर सरदार होते, परंतु धन्यता मानत होते. परंतु जिजाऊ यांची महत्वाकांक्षा फार मोठी होती. काय म्हणालो मी बरोबर? त्यांची महत्वाकांक्षा असंच सरदार, ते सुद्धा सरदार होते की नाही, त्यांच्याकडे होती, परंतु त्यांच्यामध्ये हे समाधान नव्हते. त्यांना लक्षात येत होतं की आपण चाकरी करायची नाही कोणाची, आपलं स्वतंत्र स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. इकडे बघ, आपलं काय झालं पाहिजे? स्वतःचं स्वतंत्र स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. आपल्या माणसांना हक्काच्या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. शेतीमध्ये राब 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 करून राबून शेतकऱ्यांचा महत्वाचं त्या गोष्टी मिळाल्या पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. यासाठी यांनी काय केलं की चाकरी करण्यापेक्षा स्वतःचं स्वतंत्र राज्य असावं अशी जिजाऊ मासाहेबांची काय होती महत्वाकांक्षा होती, स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण केलं. पूर्ण केलं की नाही? आणि अशा प्रकारचे आपल्या चित्रामध्ये दाखवले. शहाजीराजे होते, जिजाऊ होत्या, दोघांनाही हे होत नव्हतं.
शिवाजी महाराजांचा जन्म.
हा, ह्या सगळ्या दांडपटा चालवणे असेल, लपवणे असेल, झाडावर चढणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी जिजाऊंनी कोणाला शिकवल्या? राजनीतीचे धडे असतील, जी काही गुलामगिरी असेल, गुलामगिरीच्या जे एक स्वतंत्रता, जी काही महत्वाकांक्षा जिजाऊंची होती की आदिलशाह, बादशाह, निजामशाह, मुघलांची चाकरी करण्या न करण्यापेक्षा आपलं स्वतःचं स्वतंत्र राज्य झालं पाहिजे, जी काही महत्वाकांक्षा होती जिजाऊंना, जिजाऊंनी काय केलं ते शिवरायांच्या मनामध्ये रुजवलं. काय केलं?
शिवरायांच्या मनामध्ये
आणि शिवरायांनी त्या प्रकारचं शिक्षण घेतलं आणि स्वराज्य निर्माण केलं. ए बरोबर, काय म्हणणार इकडे त्याच्यामध्ये काय सांगितले?
काही नाही आपलं
राजमाता जिजाऊ शिवरायांचे. ऐका आता ह्याच्यामध्ये काय केलंय, हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कोण आहेत?
छत्रपती शिवाजी महाराज.
कोण आहे तिकडे? मुसाफरे
छत्रपती शिवाजी जिजाऊ
इकडे कोण आहे? आपण पुस्तकात पाहत असताना, ऐकत असताना, वानखेडे, आपण पुस्तकात पाहत असताना, वाचत असताना शिवाजी महाराजांना रामाच्या, कृष्णाच्या अनेक गोष्टी सांगितल्या, बरोबर आहे. त्यासोबत शिवरायांना इतिहास, तत्वज्ञान असेल, भाषा असेल, महामानवांच्या जीवनातील प्रसंग असतील, बरोबर आहे. त्यासोबत रामाच्या, कृष्णाच्या असतील, त्यासोबत आणि जाधव आणि भोसले हे घराणं पुरेपूर म्हणजे अगोदरपासून पराक्रमी होतं. काय होतं? पराक्रमी होतं. या दोघांचा इतिहास जिजाऊंनी सांगितला. आणि जिजाऊ मासाहेबांना, जिजाऊ मासाहेब काय संस्कारपीठ आहेत आणि संस्काराच्या बाबतीमध्ये छत्र असा राजा आजपर्यंत झाला नाही असं इतिहास सांगतात. कारण की तुम्हाला अनेक गोष्टी माहित आहेत, प्रसंग माहित आहेत. अतिशय राजा म्हटलं की पहिलं वेगळं राहत होतं, परंतु राजा हा अतिशय संस्कारशील राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जगभर प्रसिद्धी आहे, माहित तुम्हाला? हा, तर जिजाऊंनी तसे संस्कार केले होते. कोणी केले होते? जिजाऊंनी तसे संस्कार केल्यामुळे शिवाजी महाराज एवढे मोठे होऊ शकले, बरोबर आहे. आई ही आपलं व्यासपीठ असतं, विचारपीठ असतं, ज्ञानपीठ असतं आणि आपलं खरं विद्यापीठ आई असतं, बरोबर आहे. या चित्रात काय दिले? जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे. कोण आहेत?
जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे.
ह्या दोघांनी काय केलं की भगवा झेंडा आणि राजमुद्रा हातामध्ये दिली, बरोबर आहे. राजमुद्रा काय लिहिलं होतं? शहाजीराजांनी जिजाऊंचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिपदेच्या चंद्रकोरा, म्हणजे प्रतिपदेचा चंद्र काय असतो? अगोदर छोटा असतो, बरोबर आहे. को चंद्रकोर तो वाढत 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 जाते. म्हणजे तशा प्रकारचं स्वराज्य वाढलं पाहिजे आणि ईश्वराला वंदनीय वाटलं पाहिजे. नुसतं वाढणं आणि वंदनीय वाटणं म्हणजे सगळ्यांना हेवा वाटला पाहिजे. काय स्वराज्य, काय आज कसं आपल्याला वाटतं, एक हेवा वाटला पाहिजे लोकांच्या कल्याणार्थ, लोकांच्या साठी, स्वतःसाठी करायचे नाही, लोकांसाठी. अशा प्रकारचे त्यांनी हे केलेलं आहे, दिशा दिलेली आहे. त्या दिशेप्रमाणे शिवरायांनी कार्य केलं, बरोबर आहे. थोडी पाठीमागे चौकोन फिरवलं होता.
बघायला तिथे बघा दोन चार मुलं मोबाईल फोन घेऊन बसले, बरोबर आहे. जर आपण आपल्या आयुष्यात नाही ठरवलं, आपण ठरवायला पाहिजे की मला काय व्हायचंय, मला काय करायचंय. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला इथे पाठवलं का नाही? कशासाठी पाठवलंय? चांगलं शिकायला, बरोबर. जर तुम्ही शिकला नाही तर तुम्हाला पुढं वेगवेगळे कामं करावे लागतील. अविनाश दादांनी ठरवलं होतं त्याला काय करायचंय. एकवीस वर्षापूर्वी अविनाश दादांनी ठरवलं की आपल्या इथं जिजाऊ सृष्टी उभी करायची आहे आणि तेव्हापासून दादा काम करायला लागला. त्याला अनेकांनी मदत केली, तुमच्यासारख्या छोट्या मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत, आणि ही जिजाऊ सृष्टी उभी राहिली. या जिजाऊ सृष्टीमध्ये काय आहे बघितलं तुम्ही? काय काय दिसलं तुम्हाला? हा, जिजाऊंच्या हा जिजाऊ मासाहेबांच्या जन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत आहे. हे सगळं बघायचं, त्याच्या खाली लिहिलेलं सगळं वाचायचं आणि पुढच्या वर्षी आपण <coughs> आता शिवजयंतीला आपण एक चांगली स्पर्धा ठेवू तुमच्यासाठी. तेव्हा यायचं. कोण कोण भाषण करतं बरं याच्यामध्ये? अरे वा, मग आपण तुमच्यासाठी एक दिवस ठेवू स्पर्धेचा राखीव. आणि कधी हो तुमच्या हॉस्टेलला मी भेटायला तुम्हाला येतो, मी आणि दादा नक्की येतो. हम्म आणि म्हणून छान राहायचं, चांगला माणूस बनायचं, बरोबर आहे. शाळेत जाताना तुम्ही सगळेजण सरांच्या सहवासात राहता, लक्षात ठेवा सर किती चांगले व्यक्ती आहेत, आहेत का? खडूसपणा करत नाहीत. तुम्ही म्हणलात तरी मला माहिती आहे की ते करत नाहीत. हा, त्याच्यामुळे लक्षात घ्या की चांगल्या माणसासोबत राहायला सुद्धा या काळामध्ये चांगले माणसं खूप कमी आहेत. अशांच्या सहवासात राहा, सरांच्या सारखे बना, मोठे बना, हा, आणि आपल्या आई बाबांना विसरू नका. हम्म.
जिजाऊ, आमचं तुमचं नातं काय? आमचं तुमचं नातं काय?